मित्रांनो, हे आहे इंदापूर तालुक्यातल्या सणसरचं प्राथमिक आरोग्य केंद्र. दिवस शुक्रवारचा, 22 ऑगस्टचा, वेळ संध्याकाळी 4:30ची. एक शेतकरी घसरून पडल्यानंतर पायात रक्त वाहू लागल्यानं जागरूक नागरिकांनी आणि नातेवाईकांनी सणसरमधल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात त्यांना तातडीने आणलं. तेव्हा या दवाखान्यातली काय अवस्था आहे पहा. इथं कोणीच नव्हतं. संपूर्ण दवाखाना धुंडाळला, एकही कर्मचारी दिसला नाही. शुक्रवारच्या संध्याकाळच्या 3:45ची, 4:30ची ही घटना. आता गंमत अशी आहे, एकतर पुणे जिल्ह्याच्या आरोग्य विभागाचा राज्यात शेवटून दुसरा नंबर आलेला आहे. एवढी नालायक आरोग्य व्यवस्था या पुणे जिल्ह्याची आहे. मग ज्या जिल्ह्यात अशी अवस्था असेल तिथं स्थानिक आरोग्य केंद्रामध्ये एखादा डॉक्टर वेळेत मदतीला उपलब्ध होऊ शकेल किंवा तो देवदूत बनून काही काम करेल, मदत करेल, अशी अपेक्षा कशी करायची? म्हणजे वरमाईच शिंदळ आहे तर वराडाला नावं कशी ठेवायची? या सरकारी दवाखान्यात डॉक्टर नाही, परिचारिका नाही, कर्मचारी नाहीत. म्हणजे हा सणसरचा दवाखाना तसं बघितलं तर हे प्रतिष्ठित गाव आहे. इंदापूर तालुक्याच्या राजकारणावर या गावाचा प्रभाव असतो. पण मग कसला प्रभाव समजायचा? इथले लोक मुर्दाड बनले आहेत का, की ज्यामुळं हे आरोग्य व्यवस्थेतले कर्मचारी त्यांच्या डोक्यावर थयाथया नाचतायत, त्यांना काहीच फरक पडत नाही. आता हा जो व्हिडिओ आहे तो आहे शनिवारचा, म्हणजे आजचा. या ठिकाणी माणसं दिसतील, रुग्ण येताना दिसतील, परंतु त्याचा काहीच उपयोग नाही. ही शुक्रवारची जी अवस्था आहे ती अतिशय वाईट. जर एखादा कर्मचारी एखाद्या दिवशी नसेल तर त्याच्या जागी दुसरा कर्मचारी नेमण्याची पद्धत आहे की नाही? मुळात दवाखाना ही अशी जागा आहे की जिथं अनपेक्षित आणि अचानक काहीही घडू शकतं. कोणत्याही अवस्थेतला रुग्ण इथं येऊ शकतो. असं असताना जर हा सणसरचा दवाखाना म्हणजे वाड्याला कुलूप आणि दाराला फलक अशा स्वरूपाचा आहे.
पाचच्या सुमारास कोणच नाही.
मग डॉक्टर कुठे गेले असतील?
पेशंट पेशंट घेऊन असतो,
लग्नात 12 वाजवायला? नर्स बहुतेक भाजी आणायला बाजारात गेली असेल. कर्मचारी सरकारची वेळ संपली म्हणून हक्काचा निवांतपणा सुरू असेल.
कोणच नाही. हो हो.
रुग्णालयात दवाखान्याचा पंखा फिरतो पण डॉक्टर दिसत नाही.
मॅडम ड्रेसिंग करायसाठी आणलेला आजोबांना
दोन दोन डॉक्टर या ठिकाणी नेमलेत कशाला?
हाक मारून वेळोवेळी कोणच आलं नाही बाहेर.
आरोग्य व्यवस्था सलाईनवर आहे अशा स्वरूपाची अवस्था, जणू दवाखाना भुताटकीसारखा दिसावा अशा स्वरूपाचा.
त्यामुळे स्वतः
खुर्ची उभवणारे हे अधिकारी नको.
आम्ही ड्रेसिंग केली गेली आमच्याकडून.
खरे तर या अधिकाऱ्यांना घरचा दरवाजा दाखवायला हवा. आमच्या सुट्टीवर कुठलाही पडदा नको अशा स्वरूपाची भावना जर आरोग्य कर्मचाऱ्यांची, अधिकाऱ्यांची असेल तर सामान्य रुग्णांनी जायचं कुठं?
मुळात इंदापूर तालुक्यातल्या दवाखान्यांना पुरेसे डॉक्टरच उपलब्ध नाहीत, इथपासून सुरुवात होते. अनेक दवाखान्यांमध्ये रुग्णवाहिकांना डिझेल किंवा इंधन नसतं, अशी देखील परिस्थिती. या सगळ्या परिस्थितीमध्ये जर वरिष्ठच हातावर हात ठेवून असतील, उदासीन असतील, तर खालच्यांकडून काय अपेक्षा करायची? खरं तर या प्रश्नानं सामान्य माणूस अस्वस्थ होतोय, पण ही वस्तुस्थिती आहे. ज्या देशामध्ये, ज्या राज्यामध्ये आरोग्य व्यवस्था आणि शिक्षण व्यवस्था प्रचंड महागडी आहे, त्या देशानं आणि त्या राज्यानं कधीही महासत्तेची स्वप्न बघू नयेत. लोकांना सत्ता, संपत्ती, ऐश्वर द्यायचं असेल तर पहिल्यांदा त्यांचं आरोग्य आणि शिक्षण मूलभूत मानून त्यावरती सुविधा दिल्या पाहिजेत. तेच इथं नेमकं घडताना दिसत नाही.